जेव्हा जुन्या रूढींचा, परंपरांचा विषय निघतो तेव्हा दोन विचारधारा समोर येताना दिसतात. एक म्हणते जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी अथवा पुरोनी टाका, आणि दुसरी म्हणते जुनं तेच सोनं. या दोन विरोधाभासी विचारधारांपैकी एक किंवा दुसरी असेच मार्ग आहेत का? का दोन्हीमध्ये काही सुवर्णमध्य आहे? आपल्याला आंदण मिळालेले, पूर्वापार चालत आलेले जुने विचारांचे धागेदोरे घेऊन नव्या काळानुसार माहितीनुसार ते विणून सुंदर मिलाफ साधणारी नित्य नवी संस्कृती आपण निर्माण करू शकतो का? हे जाणण्याचा, आचरणात आणण्याचा एक प्रयत्न आपण इथे करतो. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पॉडकास्ट काही जुनं काही नवं. मी आहे रोहिणी अभ्यंकर. भाग तेवीस, महाराष्ट्र दिनानिमित्त. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. ही गोविंदाग्रजांनी म्हणजे राम गणेश गडकरी यांनी रचलेली महाराष्ट्र वंदनेतली दोन कडवी म्हणजे ध्रुवपद आणि एक कडवं. कविता मोठी आहे आणि वेळ थोडा, म्हणून ही संक्षिप्त स्वरूपातली प्रार्थना. तर काही दिवसापूर्वी इथे झालेल्या महाराष्ट्र दिनानिमित्त इथल्या स्थानिक मंडळांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमात महाराष्ट्र दिन ह्या विषयाला धरून काही विचार मांडण्याचं कठीण काम माझ्याकडे दिलं होतं. मी कठीण काम अशासाठी म्हटलं कारण हे विचार मांडणं इतर धमाकेदार कार्यक्रमांच्या आधी होतं. असे कार्यक्रम ज्याच्यात लावण्या होत्या, छोटी नाटकं होती, ज्यांची लोक आतुरतेने वाट पाहत होती. तर मग हा विषय मांडावा कसा याचा विचार मी सुरू केला. महाराष्ट्र दिन हा विषय अनेक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून मांडता येईल. उदाहरणार्थ, महाराष्ट्र नाव कसं पडलं? पहिल्यांदा महाराष्ट्राचा महाराष्ट्र म्हणून उल्लेख कुठे झाला? महाराष्ट्राचा महाराष्ट्र म्हणून पहिला उल्लेख वेदात आढळतो असं माझ्या वाचनात आलं. तसंच महाराष्ट्र हे नाव महारथी शब्दाचा अपभ्रंश म्हणजे डिस्टॉर्टेड फॉर्म आहे असंही एके ठिकाणी मला वाचायला मिळालं.
पण नावाचा उगम हा माझा आजचा विषय नाहीये. महाराष्ट्राचा इतिहास देखील आपल्याला सांगता येतो. एका वाक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्राचं एकंदरीत ऐतिहासिक मार्गक्रमण अगदी मुघलांपासून सुरुवात करून मुघल राजवट, मग शिवाजी महाराज, मग ब्रिटिशांचं आगमन, बॉम्बे प्रेसिडेन्सी, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असं दिसतं. आणि एक मे एकोणीसशे साठ साली भाषांतरावर आधारित राज्यस्थापन कायद्यानंतर महाराष्ट्र राज्य जसं आपण आज जाणतो, ओळखतो ते अस्तित्वात आलं. पण तोही आपला आजचा विषय नाहीये. भूगोलाबद्दल सांगता येऊ शकतं, महाराष्ट्रातील डोंगर, नद्या ह्यांच्याबद्दल सांगू सांगता येऊ शकतं, पिकांच्या बद्दल सांगता येऊ शकतं, पण ही सगळी माहिती मुबलक प्रमाणात अतिशय सोप्या रीतीने एका क्लिकमध्ये आपल्याला महाजालावर मिळू शकते. मी आजचा विषय जरा वेगळ्या तऱ्हेने मांडणार आहे. माझ्यासारख्या म्हणजे महाराष्ट्रापासून लांब असणाऱ्या सर्वसामान्यांसाठी आज इथे मराठीपणा म्हणजे काय याची थोडी उहापोह करणार आहे. आपल्यापैकी अनेक जण आता अनेक वर्ष इथे अमेरिकेत राहत आहोत. काही जण पाच वर्ष, कोणी दहा वर्ष, कोणी वीस वर्ष, तर कोणी चाळीस वर्ष. भारतात सुद्धा मी लहानाची मोठी झाले दिल्लीला. आम्ही महाराष्ट्रापासून लांब होतो. तर महाराष्ट्रापासून एकंदरीत भारतात किंवा भारताबाहेर अनेक लोक राहतात. मग आपल्याला मराठी म्हणून, महाराष्ट्र आपलं मूळ स्थान म्हणून समजा तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की मराठीपण म्हणजे काय, तर त्या प्रश्नाचं उत्तर हत्ती आणि चार नेत्रहीन व्यक्ती त्यांच्या गोष्टीप्रमाणे आपल्याला मिळेल. त्या गोष्टीत चार नेत्रहीन माणसं एकाच हत्तीचं वेगवेगळ्या तऱ्हेने वर्णन करतात. कुणाला हत्ती खांबासारखा वाटतो, कुणाला दोरीसारखा, कुणाला कापडासारखा, तर कुणाला एखाद्या कठीण वज्रासारखा जाणवतो. तसंच महाराष्ट्राचं आहे. महाराष्ट्र इतका मोठा आहे की त्याचं सम्यक दर्शन आपल्यापैकी बहुतेकांना नाही. आपण जिथे वाढतो, जे बघत मोठे होतो, तसा आपल्यासाठी आपला देश, आपलं राज्य असतं. महाराष्ट्र कोणासाठी कोकणातल्या नारळीच्या बागांच्यात असेल, कोणासाठी चौसोपी वाड्यात असेल, कोणासाठी चाळीत असेल, कुठल्या किल्ल्यात असेल, साऊथ मुंबईत मलबार हिलवर असेल, तर कुणाला पंढरपूरच्या देवळात किंवा जळगावला कापसाच्या शेतात साठवलेला सापडेल. तर असा विखुरलेला महाराष्ट्र. मग मराठी भाषेचं काय? त्यावरून आपलं मराठीपण ठरेल का? तर नाही. दर बारा मैलाला बोलीभाषा बदलते. इथे तर अनेक पोटभाषा आहेत.
नगरी, मराठवाडी, लेवा, अहिराणी, तावडी, वऱ्हाडी, आगरी, मालवणी, पारधी, कोळी एक ना अनेक. इथे एक गमतीचं उदाहरण देते. विंदा करंदीकरांची एक गमतीची कविता आहे, विठ्ठल नावाची. त्याचा महाराष्ट्रातल्या अनेक बोलीभाषांमध्ये अनुवाद झाला आहे. हे अनुवाद तुम्ही कदाचित सोशल मीडियावर वाचलेही असतील. तीन एक वर्षापूर्वी मी वाचल्याचं मला आठवतं. त्यातली मूळ कविता आणि त्याचा मराठवाडी बोलीत अनुवाद असा आहे. मूळ कविता अशी. पंढरपूरच्या वेशीपाशी आहे एक छोटी शाळा. सर्व मुले आहेत गोरी, एक मुलगा कुट्ट काळा. दंगा करतो, मस्ती करतो, खोड्या करण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात, करणार काय, न जाणो असेल विठ्ठल. आणि पुढे मराठवाडी बोलीमध्ये केलेला डॉक्टर बालाजी मदन इंगळे यांचा अनुवाद असा. पंढरपूरच्या येशीपाशी हाय बारकी शाळा एक, सगळी पोरं हायत गोरी, कुट्ट काळ त्याच्यात एक. आगावपणा करताय, पोटारगी पोराटगी करताय, अवचितपणा बी करण्यात हाय अट्टल. गुरुजी म्हणत्यात कराव काय, एखाद्या टायमाला असल बी इट्टल. आहे ना मजेशीर कविता? मग आता जर इतके प्रदेश, इतक्या पोटभाषा, खानपान, वेशभूषा असे इतके फरक आहेत, तर मग आपलं मराठीपण म्हणजे काय? म्हटलं आपण प्रत्यक्ष लोकांनाच विचारूया आणि लोकांच्याकडून जाणून घेऊया. त्यासाठी मी एक छोटा सर्वे म्हणजे सर्वेक्षण व्हॉट्सॲपवर पोस्ट केलं. इंग्रजीमध्ये होतं. To me being a Maharashtrian means, माझ्यासाठी मराठीपण म्हणजे काय, तीन शब्दात सांगा असं आव्हान केलं. माझ्याकडे तेहतीस उत्तरं आली. छोटा सॅम्पल साईज आहे, संशोधनाला पर्याप्त नाही, तरी त्यातून एक दिशा मिळाली. तर त्या उत्तराचा उत्तरांचा सारांश आज इथे थोडक्यात सांगणार आहे. आणि जसं आधी म्हटलं तसं हा प्रत्येकाचा दृष्टिकोन आहे आणि त्या दृष्टिकोनाचं मी केलेलं एकत्रीकरण. संस्कृतीचे अनेक घटक असतात. देवधर्म, इतिहास, साहित्य, खानपान, वेशभूषा, सामाजिक वैयक्तिक मूल्य, माणसांच्या स्वभावातील वैशिष्ट्य, इतर. तर आलेली उत्तरं मी वेगवेगळ्या घटकात विभाजित केली. सगळ्यात पहिला परत आलेला सर्व्हे अतिशय कुतूहलाने उघडला आणि त्याच्यातले पहिले तीन शब्द वाचले. तिथे लिहिलं होतं गणपती बाप्पा मोरया. म्हणजेच कोणीतरी म्हणत होतं की गणपतीला आराध्य दैवत मानणारे जे मानतात ते मराठी, किंवा गणपतीला आराध्य दैवत मानणं म्हणजे मराठीपण. मला खूप बरं वाटलं. म्हटलं अरे, आपल्या सर्व्हेची सुरुवात गणपती बाप्पाच्या नावाने झाली आणि त्या सर्व्हेमध्ये दिलेल्या उत्तराला व्हॅलिडेशन मिळालं. म्हणजे माझ्यातच मला जाणीव झाली की अरे, गणपतीचं आणि माझं किती जवळचं नातं आहे.
पुढचा गट म्हणजे इतिहास, तर तिथे शिवाजी महाराज की जय, साहित्यिक पु ल देशपांडे. जेवण पदार्थ, त्याच्यामध्ये वडापाव, पावभाजी, वरण भात तूप मीठ लिंबू, पुरणपोळी, हापूस आंबा. तुम्ही म्हणाल अरे इथे इतर अनेक पदार्थ आलेच नाहीयेत. अगदी बरोबर आहे, पण इथे अनेक साहित्यिक आहेत, अनेक इतिहासातले थोर इतिहासातल्या थोर व्यक्ती आहेत, अनेक देवदेवता आहेत, पण आपल्याला एक प्रातिनिधिक म्हणून जो सर्व्हे समोर आलाय तर त्याच्यातली उदाहरणं आपण इथे बघतो आहोत. तर पुलंचा उतारा आणि खाद्यपदार्थ ह्याच्यावरनं मला एक आठवण झाली. माझे खाद्य जीवन असा पु ल देशपांड्यांचा एक लेख आहे. एक हसवणूक नावाचं पुस्तक आहे, त्याच्यातला हा लेख. पूर्वी कधीतरी वाचल्याचं आठवलं, पण म्हणून आत्ता मी हा लेख पुन्हा जाऊन वाचला आणि त्यात लिहिलेला एक छोटा अनुच्छेद इथे अगदी वाचावासा वाटतो मला. त्याच्यात अनेक आपल्या संस्कृतीचे पैलू दिसतात. बघा तुम्हाला जाणवतात का? एका जुनाट घरातले स्वयंपाकघर आहे. काळोख. कोनाड्यात रॉकेलची चिमणी भणभणते आहे. एकेकाळी लाल असलेल्या पाटासमोर पत्रावळ मांडलेली आहे. चुलीवरच्या भाताला भांड्यातल्या भांड्यात गुदगुल्या होत आहेत. पोटात भूक आहे, डोळ्यात नीज आहे. दारातून वाकून वडील आत येत आहेत. ते काहीतरी गुणगुणत आहेत. पलीकडे झोपाळ्याच्या पाळण्यात धाकटा भाऊ ट्यां ट्यां करून रडणे आणि बोलणे ह्याच्या सीमारेषेवरचे आवाज काढत आहे. इतक्यात निखाऱ्यावर टाकलेल्या पापडाचा वास येतो. झोप उडाल्यागत होते. पोटाची मागणी वाढते. झालं हं म्हणून आई तो चिमटीत धरून फू फू करून विझवते. वडील शेजारच्या पाटावर बसतात. इतक्यात कढईच्या पोटात चर्र होते. पळीतून अंबाडीच्या भाजीला पोटात शिरलेली लसूण साऱ्या घराचा ताबा घेते. झोप पळते. पोटात रणकंदन सुरू होते. चुलीच्या एका बाजूला भिंतीला पाठ लावून उभ्या असलेल्या भाकरी चतकोर चतकोरांनी पानात पडतात. आज काय शिकवलं रे मास्तरांनी? ओट्यावर नित्य नियमाने येऊन बसणारे शेजारचे दादा कणखर आवाजात विचारतात आणि गरम भाकरीच्या तुकड्यात दडलेला अंबाडीचा खमंग वास घशात अडकतो. तर ह्या पॅरेग्राफमध्ये इतके संस्कृतीचे बारकावे समोर येतात. कधी काळी लाल रंगाचे असलेले पाट, वाकून आत येणारे वडील, म्हणजे मधला दरवाजा, मधल्या खोलीचा माझघरातून स्वयंपाकघरात येण्याचा दरवाजा, त्याची उंची फार नसते, स्वयंपाक करणारी आई, भणभणती दिवा कोनाड्यामधला, चिमणी. तर ह्याच्यामध्ये चतकोरा चतकोरांनी पानात पडणारे भाकरीचे तुकडे, तर ह्याच्यातनं आपल्याला अनेक संस्कृतीची चिन्ह तर दिसतातच, पण मला प्रकर्षाने जाणवलं ते असं की शिक्षणाला असलेलं महत्त्व. शेजारून कोणीही यावं आणि मुलांच्या अभ्यासाची चौकशी करावी आणि मुलांनी त्याला दाद द्यावी किंवा त्याच्याबद्दल आदर ठेवावा आणि मनातल्या मनात घाबरून जावं की अरे आता आपली हजेरी घेतली जाणार. तर अशा गोष्टींच्या नंतर पुढे जाताना आता पुढची पुढचा गट काय आहे तो बघूया. तर पुढचा गट होता पेहराव. तर त्याच्यामध्ये नऊवारी, पैठणी आणि नथ यांनी नंबर लावले. तर पैठणी म्हणता पैठणी नावाची शांताबाईंची एक कविता, अगदी त्याचा उल्लेख इथे व्हायलाच हवा असं मला वाटतं. कारण मी जेव्हा ती कविता वाचली तेव्हा मी तशी लहान नव्हते, माझ्याकडे पैठणीही नव्हती, लग्न झालेलं होतं. ती कविता वाचल्यावर मला वाटलं की अरे आपल्याकडे ही एक पैठणी असावी आणि त्यानंतर पुढच्या भारत भेटीमध्ये मी एक पैठणी विकत घेतली होती. तर ती कविता मी आपल्यापैकी अनेकांना माहिती असणार आहे, पण मी इथे शांताबाईंना आदराची मानवंदना म्हणून इथे ती वाचणार आहे. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा टोपडी शेले शाली. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी, नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती, पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची गूढ जाणीव आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. खस हिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक मऊपणा ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, अहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटलाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यानं आजीला माझ्या कुशल सांगा.
तर ह्या कवितेत सुद्धा अगदी पुलंच्या अनुच्छेदात आपण बघितले तसेच संस्कृतीचे अनेक पैलू लकाकतात. फार या विषयावर बोलत नाही, आपल्याकडे वेळ थोडा आहे, पुढे चलते. आणखीन सर्वेतनं काय पुढे आलं तर आपला दे आपला महाराष्ट्र उत्तर दक्षिण पूर्व पश्चिमेमधील सांस्कृतिक एकोपा साधणारा दुवा आहे. अगदी बरोबर आहे. खानपान, रेहन सहन सगळ्याच्या मध्ये कपड्यांची पद्धत, माणसं दिसण्याची पद्धत, आपण खरंच महाराष्ट्र महाराष्ट्र हा उत्तर दक्षिणेतला आणि पूर्व पश्चिमेतला एक दुवा ठरतो. मराठीचा अभिमान तर आलाच पुढे, त्याच्याच बरोबर साहित्य, नाटक, संगीत आणि कला. तीन कलाकृतींनी त्याच्यात नंबर लावले, ते म्हणजे गीतरामायण, लावणी आणि गोंधळ. तर ह्या गोष्टी वादातीत आहेत, ह्या प्रमाण आहेत आणि त्या पुढे आल्या म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे. आमची मुंबई पुढे आली आणि मराठी स्वभावातली वैशिष्ट्य पुढे आली आणि ती मात्र एक समग्र मराठी माणसाचं दर्शन घडवतात. तर त्यातली पहिली काही अशी: तेजस्वी, स्वाभिमानी, देशाभिमानी, कणखर, तडफदार, शूर, बुद्धिजीवी, कुटुंबवत्सल, नातीगोती सांभाळणारा, सरळ मार्गी, सोशिक आणि जुळवून घेणारा मराठी माणूस. अगदी पटतं, मान डोलते की किती खरं आहे. तसंच पुढे एक गमतीची गोष्ट आली की जिथे कोणीतरी सांगितलं होतं की आमची कुठेही शाखा नाही ह्याचा अभिमान बाळगणं बाळगणं म्हणजे मराठीपण. तर गमतीची गोष्ट आहे, आपण ह्याच्यावर विनोद अनेक ऐकले आहेत, ऐकतो आहोत. तर त्याच्यावरनं आठवण झाली मला इरावती कर्वे यांचा एक लेख त्यांनी लिहिलेला आहे, त्याच्यातलं एक किस्सा आहे. त्याच्यात त्या काही कामानिमित्त एका गावाहून दुसऱ्या गावाला चालल्या होत्या एसटीने, अनेक वर्षापूर्वींची गोष्ट आहे. आणि त्यांच्या शेजारी एक बनिया शेठजी आणि त्यांची पत्नी बसले होते. एका कुठच्या तरी ठिकाणावरती एसटी थांबली आणि हे बनिया शेठजी आणि त्यांची पत्नी खाली उतरले. तिथे बरीच बायका मुलं करवंद विकत होती आणि जामून जामून असं म्हणत त्या शेठजीच्या पत्नीनी जामून हवे असं शेठजींना सांगितलं. शेठजींनी जाऊन त्या करवंद विकणाऱ्या एका बाईकडे जामून कसे दिले वगैरे सौदा झाला. ती पण म्हणाली की आठ आण्याला, मग ते म्हणाले सगळे केवढ्याला, ती ती म्हणली सगळेच आठ आण्याला. जुना काळ आहे त्याच्यामुळे स्वस्ताई होती. त्यांनी सगळे द्रोण घेतले आणि द्रोणांच्या बरोबर टोपलीही उचलली तिची. अनेक द्रोण होते त्याच्यामध्ये. टोपली उचलल्यावर ती बाई अडली. ती म्हणाली नाही नाही, टोपली मी विकणार नाही, मी तुम्हाला करवंद विकली आहेत, हे द्रोण तुम्ही घेऊन जा.
तेव्हा शेटजी म्हणाले, तुला किती हवे तितके पैसे माग, मी तुला टोपलीसाठी देतो, नाहीतर मला हे द्रोण नेणं शक्य नाहीये, इतके हातातनं कसे नेऊ. पण ती बाई काही तिने ऐकलं नाही आणि शेवटी सौदा त्यांचा मोडला. तिने आठ आणे परत केले, सगळे द्रोण परत घेतले, टोपली टोपली परत घेतली. आणि आता उशीर झाला होता म्हणून शेटजी आणि त्यांची पत्नी तसेच बसमध्ये येऊन बसले, एस टी मध्ये, आणि इरावती बाईंच्या शेजारी येऊन बसले. एक तर इरावतीबाईंना डोक्याला मेंदूला गुदगुल्या होत होत्या की हे करवंदांना जामून म्हणून घेत होते. पण त्याच्यावर पुढे ते शेटजी इरावतीबाईंना म्हणाले की मराठी माणसाला बिझनेसचा डोका नाही. आणि ह्या जो लेख आहे ज्याच्यामध्ये मठ्ठ मराठी असा अशा काहीशा नावाचा लेख आहे असं मला आठवतं, तर त्याच्यावरती इरावती काही बोलल्या नाही, इरावतीबाई काही बोलल्या नाही. पण त्यांचा जेव्हा पुढे स्टॉप आला आणि त्या परत उतरल्या खाली, समोर हनुमानाचं देऊळ होतं, तिथे त्यांनी हनुमानाला नमस्कार केला आणि म्हणाले, देवा आमच्या मराठी माणसाला अजून थोडं असंच मठ्ठ कर. म्हणायचा उद्देश त्यांचा असा होता की मराठी माणूस तत्वाला धरून असतो, काहीतरी तत्व धरून तो करतो. बरोबर आहे का चूक आहे याचा आपण इथे आता चर्चा करत नाही आहोत, पण हा आपला गमतीचा किस्सा की आमची कुठेही शाखा नाही. मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य देणं म्हणजे मराठी असणं. तर ह्याचं आपण पुलंच्या लेखामध्ये वरती त्या पॅरेग्राफमध्ये बघितलं अनुच्छेदात की कोणीही यावं आणि मुलांच्या अभ्यासाची चौकशी करावी, मुलांना मार्गदर्शन करावं, हे मराठी कुटुंबातून गृहीत धरलं जातं. सगळ्यात शेवटचा मुद्दा आला, आता शेवटाकडे वळते, शेवटचा मुद्दा आला की जुन्या चुकीच्या प्रथा मोडण्यात पुढार पुढाकार घेणारा मराठी माणूस. तर हेही अगदी बरोबर वाटलं. आणि मी मग विचार करायला सुरुवात केली की महाराष्ट्रात आपल्याला पुढाकार घेतलेला कुठे दिसतोय, तर माझा विषय डायव्हर्सिटी इन्क्लुजन असा आहे आणि त्याच्यामध्ये माझा जास्त विशेष अभ्यास बायकांना धरून आहे, म्हणून मग मी स्त्री शिक्षणावरती महाराष्ट्रात आपल्याला काय सापडतं तर ते बघितल्याबरोबरच लगेचच सावित्रीबाई फुले, धोंडो केशव कर्वे, रेव्हरंड टिळक अशी सगळी नावं पुढे येतात. आणि आजही मुली मुलांच्या बरोबरीने शिकतायत हे आपल्याला बघायला मिळतं. सरकारी शाळांच्यात तर मुलींना शिक्षण माफ आहे, त्यांना फी नाही घेतली जात. तर प्रगती नक्कीच होते आहे, तरीही समाजात अजून सुधारणा व्हायला हवी आहे असं प्रकर्षाने जाणवतं. जुन्या निकामी झालेल्या रूढी बदलायला हव्या आहेत हेही जाणवतं. फक्त महाराष्ट्रातल्याच नव्हे तर इथल्या अमेरिकेतल्या देखील. माझा अभ्यासाचा विषय मी म्हटलं तसं अभ्यासाचा व्यवसायाचा एक विषय म्हणजे diversity inclusion in work places असा आहे. विषय विशेष करून स्त्रिया आणि अल्पसंख्यकांना कामावर विशेष विशेषतः टेक्निकल कामावरती मिळणारी वागणूक हा माझा विषय आहे. तर ह्या क्षेत्रात सुद्धा बऱ्याच प्रथा ज्या आपसूकपणे गळून पडायला हव्या होत्या त्या अजूनही तग धरून असलेल्या दिसतात. स्त्रिया आणि अल्पसंख्यकांना मिळणारी वागणूक बदलायला हवी आहे. समाजाची सामावून घेण्याची वृत्ती वाढायला हवी आहे.
बदल होतो आहे पण पुरेसा नाही. आपल्याला एक व्यक्ती म्हणून काय करता येईल असा विचार केल्यावर आढळलं की सुधारणा आपण आपल्यापासूनच करायची आहे. प्रत्येकाचं स्व ज्याला त्याला जतन करण्याची संधी मिळवायची आणि द्यायची आहे. आणि आपण मराठी म्हणून अशा वाईट रूढी अशा वाईट रूढी देखील मोडून काढण्याचा प्रयत्न करायला हवा आहे आणि जे प्रयत्न चालू आहेत त्याला हातभार लावायला हवा आहे. तर असं सूक्ष्म सर्वेक्षणातून आलेलं महाराष्ट्रापासून लांब असलेल्या मराठी माणसाचं मराठीपण, अशा या महान राज्याचा वारसा आपल्याकडे आहे म्हणून मी मनोमन कृतज्ञता व्यक्त करते आणि पॉडकास्टच्या शेवटाकडे वळते. तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला? तुमच्या मनात काही प्रतिक्रिया, अभिप्राय उमटले का? उमटले असतील तर ते नक्की कॉमेंट करून आम्हाला कळवा. आणि इथे मांडलेले विचार तुम्हाला आवडले असले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.